राज्यव्यापी ही सर्व नेते मंडळी जाऊन फिरून आलीत. या अगोदर आमदारांची समिती केली, सरकारने फक्त भाषणं केली, मतं मागितली आणि नंतर तोंडाला पाणी पुसण्याचं काम चाललेलं आहे. मुंबई शहरामध्ये घर हे शक्य आहे, हे देऊ शकतात, तरी देखील मनस्थिती मानसिकता सरकारची नाही. आणि म्हणून यासाठी सर्व राज्यव्यापी आंदोलन केल्या किंवा भेट केल्यानंतर सर्व गिरणी कामगारांचं म्हणणं झालं की आपण एक धडक मोर्चा या अधिवेशनामध्ये घ्यायला पाहिजे, म्हणून त्याची सुरुवात ही आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतो.
याआधी अनेक मोर्चे निघालेले आहेत, आंदोलन झालेले आहे. या मोर्चाने काय फरक पडणार आहे का?
नाही, प्रचंड मोर्चा निघालेलाच नाहीये दोन हजार अकरा नंतर. सर्व संघटना एकत्र आली नव्हती दोन हजार अकरा नंतर. आज पहिल्यांदा आम्ही सर्व मंडळी हे आम्ही येतोय. अर्थात त्यातले काही आमचे सहकारी होते, तेही आता त्यांची त्यांना काहीतरी साक्षात्कार झालेला आहे की नाही मुंबईत घर मिळू शकत नाही म्हणून त्यांना माथेरान फिरायला जायचंय, ते जाऊ द्या, काय आम्ही त्याच्यात जाऊ इच्छित नाही. परंतु ही जी मंडळी ज्या सर्व ज्यांनी एकमत केले ते मुंबईत हे घर शक्य आहे, मिळू शकतो, करू शकतो, त्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आणि म्हणून हा आंदोलन मोठा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पण हे आंदोलन निव्वळ फक्त गिरणी कामगारांपुरता मर्यादित न ठेवता याच्यामध्ये राजकीय पक्षांनी पण सहभाग व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांशी भेटतो. आज योगायोगाने पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला भेटले. नजीकच्या काळामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडी आणि वेळप्रसंगी महायुतीच्याही लोकांना आम्ही भेटू की बाबा या विषयावरती आम्हाला पाठिंबा द्या.
ह्याच्या आधी पण आपण राजकीय पक्षाशी बोलला होतात का? त्यांचा पाठिंबा मागितला होता?
नाही, या अगोदर कधीच आम्ही बोललो नाही, कारण प्रत्येक जण राजकीय वैचारिक किंवा विचारांनी वेगवेगळे तो आहे, तो अधिकार आहे आणि आम्ही ह्याच्यात राजकारण अजिबात आणू इच्छित नाही आणि आम्ही कुणी ह्याच्यामध्ये नाही, कारण हा निस्वार्थी रीतीने आम्हाला हा लढा उभारायचा आहे, कामगारांच्या हितासाठी लढायचा आहे. आणि एका बाजूला ज्यावेळी मराठी भाषेच्या बद्दल एवढी आपण ओरड करतोय किंवा वस्तुस्थितीला बघून लोकांच्या मनामध्ये भावना आहे, त्याची त्याचीच भूमिका आणि प्रतिबिंब जर याच महारा महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीमध्ये जो गिरणी कामगार आणि जो मराठी माणसाने लढा दिला तो मराठी माणसाला परत मुंबईमध्ये आणण्यासाठी जो स्वप्न आम्ही पाहतोय त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आम्हाला साथ द्यावी अशी आमची विनंती. आमचं तर म्हणणं आहे भारतीय जनता पार्टीने पण आम्हाला या विषयावरती साथ द्यावी.
मागच्या अधिवेशनामध्ये पण आपण आवाज उठवलेला, सरकारने द्यायची इच्छा नाही सरकार.
नाही, मा सरकार घोषणा करतायत. मागच्या वेळी बोललो घोषणा हा देणार, कुठे देणार, कसे देणार माहीत नाही. आता उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्याला सांगितलं पंधरा दिवसात अहवाल आणा. ते पंधरा दिवस अहवाल गेला, हवेमध्ये गेला आणि स त्याच्यानंतर एक बैठक नाही. आणि तिकडे म्हाडाच्या लोकांनी डायरेक्ट ॲप चालू करून घेऊन हे आम्हाला मान्य आहे की नाही मान्य आहे असं म्हणून घेऊन डायरेक्ट लोकांना सॉफ्टवेअरवरती सोडून दिलं. म्हणजे धमकवला जातोय. दोन हजार चोवीसचा जी आर ए घ्यायचा तर घ्या, नाही तर तुमचा अधिकार आम्ही काढून टाकू. कोण तुम्ही, कोणाला कोणी अधिकार दिलं? या अगोदरच्या शासनाने कायदा केलेला आहे या गिरणी कामगारांना घरं द्या म्हणून.
तो कायद्याच्या आधारावरती आम्ही लढतोय. हा, त्यावेळी आम्हाला सांगितलं की नाही, तुम्हाला मिळणारच नाही, काय नाही, आम्ही आशत नाही राहिलो असतो. का तुम्ही आमच्याकडनं फॉर्म भरून घेतले? मग एक लाख चाळीस हजार लोकांकडनं फॉर्म घेतले, आता एक लाख चाळीस हजारची संख्या ऐंशीवर आली आहे. असं असताना बगल द्यायचं आणि कुठेतरी आम्ही देऊन टाकले, तेही प्रायव्हेट बिल्डरकडे. तो कोण चड्डा आहे मला माहीत नाही आणि कोण कोणाच्या जवळ आहे याचं संशोधन केलं पाहिजे. तो चड्डा म्हाडाच्या कार्यालयात बसून घेऊन फॉर्म वाटतोय. हजार हजार दोन दोन हजार रुपये वसूल केले जातात गिरणी कामगारांकडनं.
सर सरकार
काय काय ठिकाणी पाच पाच हजार रुपयाची मागणी केली जाते.
सर सरकार जुमलेबाजी सबसे ज्यादा कर रही है, मुंगेरी लाल के हसीन सपने दिखा रही है। जैसे लाडली बहन योजना शुरू की थी, वो अभी भी उन्होंने आकर पलटी डाल चुकी है। सरकार पूरी तरह अपने काम को लेकर जिम्मेदार नहीं है, तो आप उनसे क्या अपेक्षा करते हैं?
है जरूर नहीं, देखिए, अपेक्षा करना ये अभी दुए मुद्दा हो गया, लेकिन जगह जाग, जगाना तो जरूरी है. और मुंबई में नहीं, महाराष्ट्र में अस्सी हजार लोग हैं गिरणी कामगार और उससे ज़्यादा जो एटी टू के पहले के जो ऐसे डेढ़ लाख से ज़्यादा लोग हैं. मैं बोलता हूं कि अगर आपको हमारी जरूरत नहीं थी, क्यों आपने विधायक, एक विधायक भारतीय जनता पार्टी के विधायक के अध्यक्षता में कमेटी की? क्यों आपने उनके दौरे महाराष्ट्र भर में लगाए? क्यों आपने लोगों को संगठित किया? संगठित करके आप वहां उम्मीदवार लोगों को लेकर भाषण कर रहे थे और चुनाव खत्म होने के बाद गायब हो गए. आज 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 आठ नौ महीना हो गया, उसके बारे में चर्चा नहीं, एक समिति नहीं, कुछ नहीं. इन लोगों को बुलाया नहीं जा रहा है मुख्यमंत्री जी को और मुख्यमंत्री जी दूसरे के यहाँ पे जाकर फोटो सेशन कर रहे हैं कोई लोग.
सचिन जी, आपका इनिशिएटिव कैसा होगा? आपका इनिशिएटिव कैसा होगा? आपकी कमेटी में एटी वन थाउजेंड कामगार जुड़े हुए हैं. नेक्स्ट स्टेप आपका क्या होगा जिससे महायुति सरकार जो है वो इन्फ्लुएंस होकर घर के कंस्ट्रक्शन का काम स्टार्ट कर देना चाहिए?
नेक्स्ट स्टेप एल्गार मोर्चा, एल्गार मोर्चा हम कैसे स्टार्ट कर सकते हैं घर का काम? हम तो सरकार से मांग कर सकते हैं, सरकार को कह सकते हैं. और इसके पहले जब सरकार थी, हमने सब लोग ने साथ में मिलकर एकत्रित करके सरकार को कहा और सरकार ने पहले पंद्रह हजार घर मुंबई में बना के दिए ना. हम वही कह रहे हैं, उसके ही तरह से कैसे बन सकती है. सॉल्ट प्लांट लैंड के बारे में, धारावी में आज जमीनें मिल रही है उनके बारे में, और उसके साथ ही साथ में मोहिते जी ने कहा कि म्हाडा के लेआउट में एफ एस I बढ़ा के म्हाडा को ज़्यादा जमीन दो, एफ एस I दो और वहाँ पे कुछ घरे बना सकते हैं क्या? बीडी चाल में जैसे अभी वहाँ पे घरे उपलब्ध होने वाले, वहाँ दे सकते हैं क्या? देने की मनस्थिति हो सकती है तो सब जगह हो सकती है. चालियाँ जो मिल काम और साथ ही साथ में एन टी सी के डेढ़ सौ एकड़ से ज़्यादा जमीन मुंबई में आज भी है, उसमें से भी कुछ अगर पच्चीस तीस टक्का लेके अधिक एफ एस I देंगे तो यहाँ पे भी पचास टक्का लोगों को तो घर वो यहाँ ही बना के दे सकते हैं. लेकिन ये देने की मनस्थिती और मानसिकता नहीं.
गिरणी कामगारांना हक्क घराचं घर मिळावं यासाठी गेली चाळीस वर्ष झगडतायत गिरणी कामगार आणि तरीही त्यांना त्यांचं घर मिळत नाही आहे. यासाठी कोण जबाबदार आहे, सरकार की गिरणी कामगारांमध्ये नसलेली एकजुटता?
नाही, कसं आहे, कामगार तर बिचारा तो असंघटितच झालेला आहे मुंबईतून बाहेर गेल्यानंतर.
तुम्हाला काय वाटतं?
ही मंडळी पण तुम्ही आता बघा, या सर्व ज्येष्ठ होत गेलेले आहेत. हेही हा शेवटचा लढा म्हणून करतो, पण आम्ही ह्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने शेवटच्या गिरणी कामगारांना घरं मिळेपर्यंत आम्ही हा लढा थांबवणार नाही.
कमी होईल शक्ती, कमी वाटेल, कुठे नाही होते नसेल. आम्ही बघू, सरकारकडे विनंती करू, मागणी करू, एल्गार करू. तर नाही झालं, सरकारच बदलण्याची वेळ आली तर देखील कामगार ठरवल्यानंतर मग या विचाराने येईल त्यावेळी आम्ही करू. पण आम्ही हा संघर्ष आम्ही हा संघर्ष सोडणार नाही, कारण गिरणी कामगारांना घरं देत असताना तो हयात जर नसला तर त्याच्या वारस हक्कांना पण घर द्या म्हणून ही पहिली भूमिका आपण मांडली, जेणेकरून मग संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये माणसाला कुठेतरी रेकग्नाइज करण्याचं काम ते देण्याचं.
आपकी एल्गार मोर्चा मोर्चा जो होने वाला है, उसमें कितनी संख्या में लोग आएंगे और नेक्स्ट डेट उसकी क्या होगी?
अभी हम संख्या बताते नहीं है, नहीं तो पुलिस वाले परवानगी नहीं देंगे. अभी हमने पुलिस से परवानगी मांगी है और हमने जैसे कहा कि ये सिर्फ गिरणी कामगारों का नहीं, लेकिन साथ ही साथ में सभी राजकीय दल भी इसमें साथ में आना चाहिए. इसके लिए बाकी सब दलों के प्रमुखों से भी बात हम करने वाले. उनतीस तारीख को कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेताओं का भी वक्त हमने लिया है, उनसे भी हम मिलने वाले. बाद में अगले हफ्ते में मनसे, उनका भी वक्त लेंगे और मैंने जैसे कहा कि हम बीजेपी के भी स- अध्यक्ष को जाकर मिलेंगे कि वो उन्होंने भी हमारे इस विषय को पाठिंबा देना चाहिए. हम वो ही नहीं करते. दिलाय. धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, thank you.